My first year as a rookie was kind of scary, <laughs> you know, because being S I was so new for me. It was amazing when I got there. In Canary Islands was beautiful and everybody was so nice to me. The
ए, आता काय सॅम्युलियन सरड्यासारखा उड्या करून ओढून घेतो का काय तिला?
ए वासनांद, तुमच्या नशिबात नालेक होते ते सगळे सिटीमध्ये, तुम्ही लोक इथंच लाल गळान दत्ताच्या कहाण्या ऐका.
तुझं लगीन होणार कडे येऊ रे, तुला नोकरी लागली, तू सत्यनारायणाची कहाणी ऐकतो.
हा ना मायला बापान गल्ल्यावर बसवलं तेव्हा वाटलं लय पैकावेल, चुकलं त्या मायला. शेतीत नाही तर कीटकनाशकाचा काय उपयोग आहे?
टॉम्या, काय रे झालं का टॉपलेस? झालं का टॉपलेस?
अरे नाही नाही नाही, अजून आहे ना. अरे कुठं होता तू? पहिला गेला ना तुझा. अरे काय होता बीच, जमे काय जमे का.
अपोज ए सर सर बस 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 बस.
हा बसा बसा.
अरे टॉपलेस शेवटी असतं, शेवटच्या ब्रेक नंतर. आणि उशीर नाही करायचा बीएसबी ला, उशीर नाही करायचा.
मायला आमच्या घरचे रे,
हा
म्हणजे ॲज ए वाईफ म्हणून ती ओके रे, पण सगळं भाऊ बहिणीने जाऊन सांगते ना. मग काय भाऊची बडबड बडबड बडबड, घराकडे लक्ष नाही आणि दाराकडे लक्ष नाही. इच्छा कुठं ना. बोल ऑडियन्स. हा काय
आपल्या गावात दत्त आलाय म्हणे. हा दत्त आलाय. हा
ए गावामध्ये दत्तालिके विचारतोय.
त्याला म्हणावं ये दर्शनाला.
मायला मुंबईपर्यंत गेली का बातमी?
कुणाकडे आलाय दत्त?
अरे नाही, दत्त नाही काय नाही, आहेत ना सगळे. बी एच बी चालू आहे ना. तू कुठे
नाईट आहे ना?
शो मध्ये आहे का?
हा ठसन द्या ठसन द्या आता होता द्या.
ए करतो मी परत.
हा हा.
ए अरे सांगते ना भाडे.
Be a teacher. And I wanna enjoy as much as I can be modeling because
ए म्हणलंय बर का. ऐक ऐक. कंचुकी तंग दाटली उरी,
पंचुकी
मटरेल आत्मावना.
मटेरियल मटेरियल
काय काय कंचुकी तंग दाटली उरी, मटरेल आत्मावना, आणि माळावरी दत्त प्रकटले परिभावमणी दाटना.
मावना.
नुसतं फराफरा साड्या नेसायच्या की टारा टारा निघायचं. आज काही इथं इलेक्शन फुटती, उद्या तिथं डेरा होत आहेत. माझ्या म्हातारीच्या मड्यावर घर टाकून ही फुपाटा फुकट फिरती. मला म्हातारीला होतं काय? हा, नवरा बसला तिकडे शहरामध्ये पत्र ठोकत आणि या मशनीला माझ्या शिराला ठेवली. माझं वय आहे का आता काम करायचं? लेकरू आहे घरात, स्वयंपाक पाणी करायचं, एखादी भाकर. लक्ष देत नाही, नुसता आपला फरा फरा आणि टारा टारा. वाऱ्यावर बोलती का मी? अपमान करायचं काम नाही. हा, मिंदी नाही कोणाची.
सरपंच सरपंच ऐकता का? बाबांनी तुम्हाला मागून यायला सांगितलं आणि वा अं, कांता मावशीच्या तिथं वाळवणाला पण बोलावलंय.
जमणार नाही म्हणा, काम आहेत ना खूप.
हा, काम आहे ती खूप. जरा जावं की वाळवणाला, चार पाच पापड्या तरी मिळतील. हा, टिरी टिरी बसून गाडीतून जाऊ नको म्हटलं, वाळवणाला जाऊ नको सांगितलं का जावं जरा. शायनिंग जाते का काय वाळवणाला जाऊन? जा जा, येते म्हणावं.
हो, नमस्कार तरुण तडफदार नेते, तरुणांचे नेते अप्पा गलंडे, नमस्कार. नमस्कार साहित्य अकादमी इच्छुक कवी, नमस्कार.
या पत्रकार या, चहा पिऊया.
अहो कायचा चहा पितो, कायचा चहा पितो हा? काय लेका पोर तुम्ही, काय कामाची नाही, काय नाही, बातमी नाही, काय काढत बी नाही. अरे चहा पिऊन नुसतं काय होणार, काय बातमी काढा की लेका. अरे नुसतं दुपारभर बसून राहताय. अरे हातपाय हलव, बातम्या क्रिएट कराव्यात, रेप करावं, मर्डर करावं, चोरी, गटारातून पोरग वर आलं, बोखातून कोणीतरी आतमध्ये गेलं, जनावर, काय काहीतरी बातम्या काढा की.
हा, तुझ्यासाठी मर्डर करत फिरतो आता आम्ही.
कर की मर्डर, नाहीतरी तुझ्या कवितेने होतात की कितीतरी मर्डर.
ए माया संग्राम,
हा,
गावमध्ये दत्त आलेत, छापतो का?
अरे दत्ताचं काय घेऊन बसला? ये ये अगदी जमिनीतून उगून आण म्हणलं तरी छापतो. पाचशे रुपये फक्त, पाचशे रुपये फक्त. फ्रंट पेज फोटो आणि खाली मंगळूर शिवारात ऐन जमिनीतून मोगली एरंडावानी एक कवी फुटलेला आहे, सगळ्यांनी येऊन बघून जावे. पाचशे रुपये फक्त, front page photo, front page.
ए बा संग्राम, अरे तो आम्हाला पैसे द्यायचे का आम्ही तुला द्यायचे रे?
हे हे राहून जा मग. ए आप्या, चल येतो का नाही इलेक्शनला? तिकडं उशीर झाला का? काकानं कापला पत्ता तुझा.
ए माया संग्राम, लय नको तर तर करू, मायाला मनभर फुपाटा खाल्ला इलेक्शनच्या कामात.
हं हं हा
ए काढ गाडी, परत कापू दिल पत्ता.
हं. चल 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 बजा बॉबी मांड.
चल रे.
एकशे सत्तावीस.
एकशे सत्तावीस. बर चल, ए जाऊ दे.
अण्णा काय म्हणले माहिती का? म्हणले कोणाला बोलू नको. म्हणलं नाही बोलणार, पण आता मी अगोदरच सगळीकडे बोंब बोललो होतो ना, पण मला तरी काय माहिती अण्णा असं सांगणार आहेत म्हणून. पण त्यांचं काय म्हणणं आहे माहिती का? ते म्हणलं की आता कुणाकुणाचा विश्वास नसतो ना, नसतं ना काय, आपला आपल्याला माहिती आहे ना.
केशा.
ये काय सारखं अंगाशी करते का? कशाला आली बोंबलं तिथं?
ते पेपरात तुझं नाव आलत म्हणून आलते, घे.
कुठे? मंगरुळचे केशव रामगोळ यां यांना उम उंबरामध्ये दत्त दिसले. <laughs> आईला पिंक्या, खरंच माझं नाव छापून आलंय. <laughs> फोटो पण आलाय. आईला दत्ताचीच कृपा म्हणायच्या, ही तर बसल्या बसल्या तिकडं नाव छापून येतंय.
हा जा, मी नाही करणार लग्न तुझ्याशी, सांगून टाकते मी बाला.
ए अरे शानपण, ए येडे, दमकी दमकी जरा दमकी, इकडे इकडे. सारखं समध्यामुळे अंग अंगाशी काय करते का तू? हे बघत्यात ना ते.
हा गुरांना का कळतंय तवा?
ए हा गुर नाही ते ते क ब्रह्मा विष्णू महेश ते बघतात.
हा बघू दे, त्यांच्या साक्षीने लग्न करणार आहे म्हणाव.
मग अरे अरे ए येडा पोपटा, हा ए. <laughs>